आहेत. आणि चला आता आपण या गाड्यांचे चार्जेस काय आहेत. नमस्कार. बघा आपल्याला अलिबाग बीचला जर अजून इथे घोडेस्वार चालू आहे तिथे, आणि मावशी बघा कैरी कापत आहेत आणि इथे बाजूला बघा शेंगा आहेत, चेंजिंग रूम आहे इथे तुम्हाला म्हणजे आंघोळीसाठी पाणी. विरंगुळा बागमध्ये लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज आहे आपण जर पाहिलं तर. नमस्कार मित्रांनो, सर्वजण कसे आहात? आशा करतो की तुम्ही बरे असाल आणि तुम्ही बरेच असायला पाहिजे आणि मजेत असायला पाहिजे, कारण तुमच्यासाठी मजेसाठी एक सुंदर ठिकाण मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे Alibaug Beach. आता आपण या येत्या वर्षात प्लॅनिंग करत असाल फिरण्याची वगैरे, तर तुम्हाला छान असा अगदी तुमच्या कुटुंबासमवेत आणि अगदी मित्रमंडळीसमवेत तुम्हाला जर एक फिरण्याचं ठिकाण पाहिजे तर खूप सुंदर आणि उत्तम ठिकाण म्हणजे आपलं Alibaug Beach. आपल्या रायगड जिल्ह्यातील एक म्हणजे प्रसिद्ध असं बीच आहे. तर आपण त्या बीचवर आलेलो आहोत आणि आता जायचं आहे आपल्याला. कसं आता इथं आलो तर आपल्या इथं पार्किंग वगैरे काय किंवा काय काय सुविधा आहेत किंवा काय काय ॲक्टिव्हिटी आहेत ते आपण सर्वजण पाहू. तेव्हा आपल्या व्हिडिओला Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आता मी अलिबाग बीचला आहे आणि म्हणजे अलिबाग बीचवर जवळ आलेलोच आहे मी. आणि जर आपण इथं पाहिलं तर इथे बघा पार्किंगची जागा आहे आणि आपले बस वगैरे किंवा कार वगैरे पार्किंग करू शकता इथे तुम्ही. आणि अलिबाग बीचला जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही आपल्या म्हणजे सार्वजनिक उपक्रम जे असतो म्हणजे STने देखील येऊ शकता. अगदी ST स्टँडपासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर आपलं हे Alibaug Beach आहे, म्हणजेच आपले अलिबाग चौपाटी. आपल्या आता पुढे जायचं आहे सिस ज्वेल्स एक कलादालन आहे, आपण थोड्याला ते देखील एक्सप्लोर करूया, परंतु त्याच्या अगोदर आपण अलिबाग बीचला जाऊया. आज बरीचशी पर्यटक मंडळी आहेत आणि आपण जर तिथे बाजूला पार्किंग वगैरे आहे आणि आता आपण पुढे चाललो. हे बघा इथे बसायला वगैरे आहे आणि चालत आपण पुढे. तर बघा इकडे एक विरंगुला बाग देखील आहे, पण आपण नंतर तो म्हणजे जाऊ थोड्या तिकडे, अगोदर आपण बीचवरून जाऊन या. आणि इथे बघा बसायला खूप सुंदर अशी सोय केलेली आहे. आणि जर बघितलं तर बघा इथे पर्यटकांना विनंती, नीट विनंती बघा मी थोडा झूम करतो. तर प्रत्येक गोष्टीचे नियम असतात, तर नियम पालन करूनच आपण पुढे म्हणजे या गोष्टीचा आनंद घ्यायचा असतो.
तर आता आपण अलिबाग बीचला आलेलोच आहोत आणि आता अलिबाग बीचचा म्हणजे तुम्ही थोडाफार व्ह्यू पाहिला असेल. तर आता अलिबाग बीच आपण पाहत पाहत तिथले ॲक्टिव्हिटी वगैरे काय आहेत ना त्या देखील आपण पाहायला जाणार आहोत. बीच फिरत आहे. माझ्या बाजूला पाहिलं तर उंट आहे, उंटाची सवारी देखील इथं आहे. आणि पाठीमागे जर बघितलं बघा भरपूर असे पर्यटक आहेत. आज म्हणजे कसं आहे, आज पहिला दिवस आहे, त्यामुळे जो तो म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आज अलिबाग बीचला आलेला आहे. तर बघा आपल्याला अलिबागमध्ये boating जर आपल्याला करायची असेल बघा वॉटर स्पोर्ट्स अलिबाग, तर बघा प्रत्येकाची फी दिलेली आहे इथे. राईडची 1 पर्सन 300, 2 पर्सन 500 प्रत्येकाची फी दिली आहे. म्हणजे इथे वॉटर स्पोर्ट्स देखील ॲक्टिव्हिटी आहेत. ॲक्टिव्हिटी आपण बघतच जाऊ तिथे. आणि इथे बघायला उंटाची सवारी आहे, बघा विचारूया. उंटावर बसायचे किती आहेत?
100 रुपये भाऊ.
100 रुपये. 100 रुपये किती वेळ
राऊंड असतो त्याचा.
राऊंड असतो का? बघा जर आपण बघितलं तर हा बघा इथे उंटाची सवारी देखील आहे आणि उंटाची सवारी आपल्या पूर्ण बीचला राऊंड करायचं एका माणसाचे 100 रुपये आहेत. आपण आता पुढे चाललो आणि बघा इथे बघा उंटाची सवारी होत आहे. जर आपण पाहिलं तर अलिबाग बीचला उंटाची सवारी दिसत आहे आणि बरेचसे लहान मुले ते बघा पोहण्याचा आनंद घेत आहेत. आणखी देखील बघा गाडीची राईड असेल. आता गाडीच्या राईडचे प्राईस काय आहे ते आपल्याला समजेल. बघा छोट्या गाड्या देखील आहेत. आणि आता पुढे गेलो की बघा इथे गाडीची राईड दिसते. आपण जर बघितलं तर बघा इथे सगळीकडे गाड्यांवर म्हणजे गाड्याचे राईड घेताना पर्यटक आहेत. आणि चला आता आपण या गाड्यांचे चार्जेस काय आहेत. नमस्कार, गाड्याचे चार्जेस काय आहेत एका राईडचे?
नमस्कार. 100 रुपये एकाचे, पर पर्सन 100 रुपये घेतो.
पर पर्सन 100 रुपये. मग एका गाडीवर तिघ जण बसले तरी 300 रुपये.
300 रुपये होणार.
कुठपर्यंत राईड आहे?
1 किलोमीटरचा राऊंड असतो.
1 किलोमीटर राहून म्हणजे येऊन जाऊन पूर्ण बीच.
येऊन जाऊ पूर्ण बीच.
जी धन्यवाद. आपण जर पुढे गेलो तर बघा छान राईड वगैरे आहे. आणि Alibaug boating club, Alibaug beach, Kulaba किल्ला. आता हे कुलाबा किल्ल्याची सर्व्हिस असं वाटतं. नमस्कार, अलिबाग boating क्लब म्हणजे कुठली सेवा आहे आपली?
आपल्याकडे फॅमिली बोट अवेलेबल सर्व.
म्हणजे किल्ल्यावर जाण्यासाठी. आणि काय चार्जेस काय आहेत एका पर्सनचे?
200 रुपये पर पर्सन आहे जाणं येणं.
जाणं येणं
एक तास किल्ल्यामध्ये फिरण्यासाठी मिळतो आपल्याला. एक तासामध्ये तुमचं फिरून झालं की मग आपण रिटर्न जर्नी आपली चालू होते.
रिटर्न जरी चालत चालते. धन्यवाद. बघा मी झूम केलेला आहे, तो आहे आपला अलिबाग म्हणजे अलिबागचा कुलाबा किल्ला आणि बाजूला आहे सर्जेकोट. आपल्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या आरमाराचा जो एक प्रमुख किल्ला होता त्यापैकी असणारा आपला हा कुलाबा किल्ला आहे. आणि तिथं जर तुम्हाला जायचं असेल तर इथं बघा अलिबाग boating क्लब, म्हणजे जरा पाणी जर जास्त असलं तर तुम्ही boating जाऊ शकता. आणि प्रत्येक म्हणजे माणसाचं एका माणसाचे 200 रुपये तिकीट आहे, तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता.
बघूया आता अलिबागला विविध प्रकारचे पर्यटक आलेले आहेत. आपण काही पर्यटकांना विचारूया कसा वाटला बीच वगैरे आणि कसा काय वगैरे. नमस्कार.
नमस्कार.
काय कसा अलिबाग बीच कसा वाटला तुला?
मजा येते इकडे, मस्त आहे.
मजा येते इकडे? किती वेळा आलास तरी?
मी इकडे दोनदा आले.
दोनदा आलास. नमस्कार. काय एकदम अलिबाग बीच वर खासियत काय वाटते?
पर्यटन पण चांगलं आहे, पण
चांगला आणि सुरक्षित आहे ना? मस्त आहे. किल्ल्यात वगैरे कधी गेला होता?
आता फर्स्ट टाइम चाललं रे.
चालत का आता? Okay okay. जय शिवराय. <laughs> चला आपण बघितलं तर पर्यटकांनी उत्कृष्ट त्यांचा प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला आणि आपण आता बीच पाहायला जाऊया. बघा आपल्याला अलिबाग बीचला जर अजून जर म्हणजे टांग्यामध्ये सवारी करायची असेल तर ते पण आहे. काय चार्जेस काय टांग्याचे?
राऊंडला मारला तर ते एकाला 100 रुपये,
एकट्याला 100 रुपये, पर पर्सन 100 रुपये. 1 किलोमीटर राऊंड ना असतो?
3 kilometre round.
3 kilometre round. जर आपण बघितलं तर आपला 3 किलोमीटर राऊंड आहे आणि प्रत्येक म्हणजे एका माणसाचे 100 रुपये. आणखी देखील इथं आपणास म्हणजे बघा गाड्या दिसतात आणि उंटाची सवारी देखील दिसते. खूप सुंदर. तर हा आहे आपला alibaug Beach. भरपूर माणसं मजा घेतात बघा, boating ची देखील मजा येतं. मी आता alibaug Beach चालत आहे, तुम्हाला देखील मजा येत असेल, आशा करतो की मजा येणारच तुम्हाला. आणि बरीचशी मंडळी आज फिरायला देखील आलेली आहेत, अगदी आपल्या कुटुंबासमवेत मजा घेण्यासाठी, विकेंडची मजा घेण्यासाठी. अगदी तुम्हाला कुटुंबासमवेत जर मजा घ्यायची असेल तर हे alibaug Beach जे आहे ना ते एक उत्तम पॉइंट आहे. बघितलं असेल बघा इथे उंटाची सवारी चालूच आहे, इथे घोडेसवारी चालू आहे. खूप सुंदर. जवळजवळ 3 किलोमीटर लांबीचा हा बीच आहे आणि जर तुम्ही एखादी सवारी करताय म्हणजे टांग्याची सवारी करताय तर तुम्हाला आता तुम्हाला सांगितलं आहे त्याचे दर काय वगैरे, ते म्हणजे स्वतः त्या माणसाने सांगितलेलं आहे. तो बघा तिकडे दूरवर असा बीच आहे, खूप सुंदर आहे. पण आता आपण इथे थांबतो आणि इथून थोडा परत फिरतो व्ह्यू घेतो. आपण जर आलो तर बघा इथे भेलीची देखील सुविधा आहे बघा, <laughs> इथे भेलवाले आहेत आणि इथे कोल्ड्रिंक वगैरे.
कसं आहे की आता खायला काय मिळतं हे महत्त्वाचं आहे. आपण चालूच पुढे. तर आता आपण alibaug Beach पाहिलेच आहे. आता आपण पुढे आलोत आणि जर बघितलं तर बघा इथे म्हणजे टोप्या वगैरे विकायला आहेत, कॅप वगैरे. आणि पुढे जर आपण आलो तर आपल्याला आणखी एका गोष्टीकडे जायला लागेल, तिथे आपल्याला अभिमान वाटेल. बघा ते मगाशी मी तुम्हाला लांबून दाखवलं होतं की बसायला जागा आहे. बघा सुंदर छान अशी शेड आहे बसायला. आणि आपल्याला आता पुढे जायचं आहे रणगाडा बघायला. आता बीचवर तुम्ही आलात तर तुम्हाला तुमचं बालपण जर जागं करायचं असेल ना तर एक उत्तम ठिकाण तुम्हाला घेऊन आलो आहे. मी आलो ना की मला ती गोष्ट नेहमी आवडते. तिथं काय आहे ना, आणि मला देखील वाटतं की प्रत्येक फेस्टिवलमध्ये किंवा प्रत्येक जे आपले आनंद बाजार असतो ना त्याच्यामध्ये ते दुकान असावंच. आता ते काय दुकान आहे तुम्हाला मी दाखवतो. हो बघा आता बघितलं तर इथे भाऊ एकदम कैरी खातात. कैरी छान आहे भाऊ, छान आहे ना? मग छान आहे तर मी देखील घेतो. बघा या मावशी आहेत तिथे आणि मावशी बघा कैरी कापत आहेत. आणि इथे बाजूला बघा शेंगा आहेत भाजलेल्या. हा काय मावशीला म्हणतात?
स्टार फ्रूट आहे,
स्टार फ्रूट ना? हां, हा स्टार फ्रूट. आणि हे चिंचेचे गोले, आंबा आणि लहान लहान म्हणजे लहान आपली बोरे, मोठी बोरे वगैरे सर्व काय आहेत.
पेरू आहे,
चला पेरू वगैरे आहे, तुम्हाला जे काय आवडेल ते आहे. अगदी खूप छान आहे आणि मेन म्हणजे हे एकदम नैसर्गिक खाऊ आहे.
काकडी आहे.
छान बघा काकडी वगैरे आहे. चला आता आपण कैरी घेऊया. मावशी आम्हाला कैरी द्या.
तुला गोड देऊ का ह्यातलीच देऊ? थोडं तिखट मीठ लावते.
हो चालेल चालेल. चला तिखट मीठ लावून आता मस्त कैरी मी देखील खायला बसतो.
आणि तुम्हाला पण दोन पोरांना घ्या.
कसं होतं की अलिबाग बीचवर आता मी म्हणजे जे मगाशी शेड वगैरे होत्या तिथे आता मी मस्त विश्रांती घेतलेली कैरी. आणि आता या बघा समुद्र बीच वगैरे, समुद्र बीचचा नजारा पाहता पाहता कैरीचा आनंद घ्या. कैरी बघा बघा बाजूला मित्र आहेत. मित्र तुम्ही काय घेतलं खायला? हा बघा मावशीकडे कैरी घेतलेली आहे आणि भेल घेतलेली आहे ना? वा मस्त, एक नंबर मेनू आहे. मजा वाटली काय? मजा वाटली ना? बघा आता alibaug Beach आपण पाहिलेला आहे. आता ती बाजूला जी विरंगुला बाग आहे ना ती देखील आपल्याला पाहायला जायची आहे. पण तिथे बाजूला खाऊ गली देखील आहे, ते देखील पाहू. विरंगुला बाग पाहू आणि नंतर आपण खाऊ गलीकडे वळू. पण त्याच्या जायच्या अगोदर इथे बघा सुकी मच्छी आहे इथे. ते सुकी मच्छी म्हणजे बघा सुरमई वगैरे आहे, सोडे आहेत, एकदम छान असं आहे. जवळा वगैरे आहे. आपण आता पुढे जाऊया विरंगुला बागमध्ये.
विरंगुळा बाग आपण पाहिलीच आहे व्ह्यूमध्ये चांगली. तर आता तिथे बघा बसायला वगैरे छान वगैरे आहे आणि विशेष म्हणजे इथे बसणे देखील निशुल्क आहे. परंतु पुढे जे काही आपलं आहे चेंजिंग रूम वगैरे आहे तिथे काय दर वगैरे आहेत किंवा काय काय सुविधा आहेत ते आपण पाहूया. विरंगुळा बागमध्ये लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज आहे आपण जर पाहिलं तर. आणि बघा बसण्यासाठी देखील जागा आहे. आणि जर तुम्ही स्वतःची जर म्हणजे चटई वगैरे किंवा टेबल खुर्ची आणली असेल तर आणखी देखील म्हणजे छान आहे. तर विरंगुळा बाग म्हणजे जिथे आपण एकदम शांत होते तिथे. बघा विरंगुळा बाग इथे बघा तुम्हाला बिसलेरी, शॅम्पू, साबण विकत मिळेल. चटई भाड्याने देखील मिळेल. चटई भाडे 30 रुपये, डिपॉझिट 70 रुपये. आणि सूचना वगैरे दिलेल्या आहेत. अलिबाग बीचला जर तुम्ही येत असाल म्हणजे छान असा आनंद वगैरे घ्यायला तर तुम्हाला सांगतो की कसं असतं की समुद्राचं पाणी हे खारं असतं, अंगाला नुसते खारवट असते, परंतु त्याची चिंता नाही आहे. इथे चेंजिंग रूम देखील आहे. आणि शिवाय इथे गरम पाणी म्हणजे जे आपलं आंघोळीचं पाणी वगैरे असतं म्हणजे आपलं गोरं पाणी तर ते देखील मिळतं. तर ही ती चेंजिंग रूम आहे. इथे तुम्हाला म्हणजे आंघोळीसाठी पाणी गरम पाणी देखील मिळेल. पण त्याचे आता रेट वगैरे काय आहेत ना ते आपल्याला समजेल. बघा इथे आपण तुम्ही साबण वगैरे शॅम्पू वगैरे विकत घेऊ शकता, बिसलेरी विकत घेऊ शकता. आणि इथे दर आहेत बघा, टॉयलेट 10 रुपये, चेंजिंग रूम 10 रुपये. थांबा थोडा मी झूम करतो म्हणजे समजेल. टॉयलेट 10 रुपये, चेंजिंग रूम 10 रुपये, गरम पाणी 35, थंड पाणी 25. बघा हे दर फलक आहे तिथे. नमस्कार. इथे म्हणजे राहण्याची देखील सोय आहे का? फक्त चेंजिंग रूम वगैरे?
टॉयलेट बाथरूम वगैरे.
हां हां बरोबर समजलं. बघा तुम्ही जर अलिबाग बीचला येत असाल तर तुम्हाला जेवणाची देखील सोय होईल इथे. बघा इथे कोली कट्टा, जेवणाची उत्तम व्यवस्था आहे आणि मेनू देखील बाहेर दिलेले आहेत तुम्हाला काय हवं आहे ते, कोलंबी फ्राय, पापलेट फ्राय, सुकी फ्राय वगैरे. आता जी आहे ती अलिबाग बीचची जी खाऊ गल्ली आहे ती खाऊ गल्ली सुरू होत आहे. इथे जर आपण बघितलं तरी ते बघा स्नॅक्स वगैरे आहे. बघा आमलेट पाव, कांदा पोहे वगैरे सर्व काही मिळेल. खूप सुंदर अशी खाऊ गल्ली आहे, सर्व काही. आता ही आपण जी वल्ल ती खाऊ गल्लीमध्ये वल्लेलं आहे. बघा आजूबाजूला हॉटेल देखील आहेत. बघा तर असा आहे आपला Alibaug Beach आणि त्याच्या जवळचा परिसर. खूप सुंदर आणि छान असा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर मित्रांनो हा आमचा Alibaug Beach कसा वाटला आम्हाला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नुसता सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉनला देखील क्लिक करून नोटिफिकेशन म्हणजे आपला जो बेल आयकॉन असतो घंटी ते दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.